तोला नहीं हम फोड़ दे तो पानी डाल के उसको डाल कर ले फिर डाल.
कोथमीर घालून घेऊया.
हम्म, हम्म,
मस्त आम्ही रत्नागिरी फिरून आलो. आता भाऊजी कोंबडी कापणार आहे.
ताकद बहुत है इसके अंदर.
हे चुप बस जरा,
दम दे दम दे.
दमो दिला तिला. आज काय?
बिरयानी.
आज चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी है ना.
काय आहे इकडे बघू, इकडे बघ काय केलंय.
अरे दे इकडे.
शी, चिमट्याचं लावलंच दे इकडे.
चिमटा इथे लावते ब- माई.
<laughs> शी रे, शी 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 गंदा. ते चिकन बिर्याणीची तयारी चालू आहे.
चला मॅरिनेट करून ठेवायचंय.
चला कुठे, चला मॅरिनेट करूया चिकन. हे मोठे तुकडे ठेवले आहेत का?
हम्म दही दे, दही दे.
चला दही टाकूया आता.
काय अद्रक लसूणची पेस्ट आहे बाई, निघतच नाहीये
ए हा मस्त असतो मसाला, आम्ही आणलेला आहे डी मार्ट मधून.
सुहाना ना छान आहे तो.
बिर्याणीसाठी तो.
हा.
अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. बाबा तू काय करतो मध्ये? हळूच जातो एकदम साईडने. <laughs>
वाकून गेला.
पिल्लू
बाबा बघ इथून आता ये. तिथे शोधत आहे.
झागो असं मारतोय पिल्लू.
काय.
कांदा थोडा आपल्याला फ्राय करायचा आहे.
फ्राय करून घेतोय कांदा वरती टाकण्यासाठी. लेअर देणार आहेत कांद्याचे पण.
चम्मच ना आणून दही मे टाकायचं आहे.
दही टाकायचं आहे, टाकून घेतोय असं मन
काय बेटा, हे काय आहे?
बघ.
तेजपत्ता आहे.
अख्खा मसाला आहे का?
हा मसाला,
नाही परत बोल.
चिकन बिर्याणी मिक्स मसाला. हम्म.
त्याच्यात का बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची होती.
ला ला त्याच्यामध्ये लाल मसाला टाका.
अजून टाक.
तिखट नाही करायचं. थोडीशी हळद टाकावी.
धने पावडर.
धन्या पावडर. मी आपलं जेवढं चिकन घेतलंय त्यानुसार टाकते, तुम्ही जेवढं चिकन घ्याल त्यानुसार टाका. मला विचारा.
<laughs> अगं ती पण धने पावडरच आहे ना?
नाही, ती गरम मसाला आहे.
नाही वेगळा कसं सेम दिसतं का? हा म्हटलं इथं
हे मीठ आहे, मीठ टाकावे त्याच्या मध्ये.
बे, त्याच्या वेळेत काय शी अंकू मराठी पण घाण झाली तुझी, म्हणून तुला कुठे घेऊन जात नाही.
मी माझ्या चवीनुसार टाकते, तुम्हाला जास्त पाहिजे जास्त टाका, कमी.
अरे पण दिलाय कुठं?
अंकू
काय मला काय वाटलं, मी तुला विचारलं अगं बाई मिक्सर हे वाटायचंय टमाटर तर मिक्सर हा तर
हे काय विचारलंस ना तू?
मी म्हटलं काय झालं आता हिला?
ए तुला मिक्स म्हणून कधी मिक्सर तर इथं ठेवलं मी.
इथे तर आहे. होय म्हटलं अशी आहे ते आणले का काय?
मिळेल का काय असतं म्हणजे काय, जाऊन आणायचं होतं लोकांकडे.
मला नाही, मला आधी काकी बोलली काय माहिती वाटतं दिलाय बिलाय की काय, म्हणून मी बोलली की दिलायस काय की मिळेल का हाय.
नाही
कांदा फ्राय होतोय.
ते फ्राय थोडा केलेला आहे, त्याच्यात मिक्स करायचा आहे.
चुलीवरती पण ह्याला ह्या हे फिरवायचं काय कुठं आहे?
तुलाच विचारायला मी तेच बोलली, तू फिरवायचं नाहीये.
किती डबा लावून दिसायला उद्या झाली डाळी होती ती कसली मग.
पाणी गरम करायला ठेवले, ह्याच्यामध्ये आहे बडीशेप, स्टार फूल, मोठी वेलची, थोडे काळी काळी मिरी आणि
हा,
मी एकटाच नाही काय जेवणाचं माझं हे ना एकदा भाक भाकरी खाल्ली मग ते चपाती बिजी खाल्ली भाजी
लवंग थांब ग. आणि थोडं त्याच्यामध्ये जिरं, म्हणजे फ्लेवर चांगला येतो पाण्यामधून. झाकण ठेवावे पाणी गरम होण्यासाठी.
ते गेली आणि एक आंबा
या मॅरिनेटमध्ये थोडं टमाटर पण मिक्स करा.
खाल्ली.
हम्म हम्म
त्याच्यात काय नवीन आहे? आम्ही पहिला
आता गणपती येतात तेव्हा डायरेक्ट रात्री कुठं असं अपेक्षा पाहिजे इथं.
नाही मला वाटलं विसरली की काय कसं करतात गावाला येऊन. <laughs>
पण त्यांना होत नाही लवकर.
मला वाटलं गावाला येऊन विसरली आणखी तर हाताने मिक्स करायचं असतं ते.
व्हिडिओ दाखवते ना म्हणून म्हटलं दाखवलं नाही, पण ते ह्याच्याने होणारच नाही.
ते एकटाच बघून आपला.
हे मॅरिनेट करून थोडं पंधरा वीस मिनिटं तरी ठेवायचं.
हम्म
त्याच्यानंतर गॅसवर पा जसं भात ठेवला तसं गॅसवर चिकन ठेवायचं दम करण्यासाठी. अजून पाणी गरम, भात पाणी गरम
ओके.
चावल शिजवतो, काय भात शिजवतो,
झालेलं आहे,
भात भिजवून ठेवलेला होता तो
भिजवून
तो आता
आता
ठेवला शिजवतो.
शिजत टाकलेला आहे.
शिजत टाकलाय तो
तांदूळ
तांदूळ अर्धा तास भिजत ठेवावे कारण त्याच्याने खूप जास्त मस्त फुलतात.
तांदूळ.
बस झालं, बस झालं बाबी आपी पूर्ण
म्हटलं तेव्हा भात नाही
अभी वो कूड़ा बंद करके रख, तो इधर लगेगा.
मेले एवढं भाजताय. चिकन ह्याच्यात टाकायचंय.
परत बोल.
चूल्हा ही में फोड़ दे, वो पानी डाल के उसको डाल कर ले, फिर डाल दे. अरे बड़ा लेना चम्मच के.
टक्क खरडवती कशी बाई.
हो गया.
हम्म. भात टाकूया दम करायला. एक साथ नाही टाकू.
हम्म. फिर
बस हो गया.
किती किलो झाली आपली बिर्याणी?
दोन किलो से ज़्यादा.
अडीच किलो समज.
अडीच किलो बिर्याणी केली आज. झाले की आम्ही फायनल टच तुम्हाला दाखवतो.
हे कलर घेतलेला आहे, थोडं दूध मिक्स केलेलं आहे. तुम्हाला जसा कलर आवडेल तसं तुम्ही टाकू शकता. वरती थोडं करपलेला कांदा.
कोथमीर डाल.
आता फ्राय केलेला कांदा टाकलाय, कोथमीर घालून घेऊया.
हम्म, हम्म.
आता वाफ देऊया शि-, चिकन शिजायला.
चिकन बिर्याणी दम करायला ठेवलेली आहे.
दम करायला ठेवलेली आहे.
एक चम्मच दे यार.
शिजले की आम्ही जेवायला बसू मग.
चम्मच.
<laughs>
म्हणून काढताना व्यवस्थित करा, जळालेलं तोंडात जाईल.
दम करायला ठेवलंय आता.
ह्याला काय बोलतात मराठीत?
कोळसा आहे तो, कोळसा.
हां.
ये दम. अभी ये कलर पसंद ही नहीं है मेरे को.
हा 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 हा. कोण लाया है रेड कलर?
अभी इधर नहीं मिलता ना ये. हम लोग अपना जैसा ऐसा नहीं.
हम्म.
मम्मी
काय रे?
पप्पाचा मोबाईल आहे.